नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. माजी नगरसेवक हरेश केणी हे भारतीय जनता पार्टीमध्ये नाराज आहेत अशी चर्चा अनेक दिवस चालू होती. अखेर भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर या चर्चेला पूर्णविराम लागला. त्यानंतर ते कुठल्या पक्षात प्रवेश करतील याविषयी देखील लोकांची उत्सुकता होती आणि काल अनपेक्षितपणे काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करून त्यांनी ह्या चर्चेला देखील पूर्णविराम दिलेला आहे. अर्थातच भारतीय जनता पार्टीमध्ये ते नाराज का होते, कारण पार्श्वभूमी लक्षात घेत असताना दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षामधून त्यांनी विधानसभा निवडणूक आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विरोधात लढवली होती आणि नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जरी थेट प्रवेश केला नव्हता परंतु ते त्याच्यामध्ये म्हणजे सक्रिय काम करायला लागले होते. नगरसेवक पद जाईल म्हणून त्यांनी प्रवेश केला नव्हता <laughs> आणि त्यानंतर थेट ते त्या सक्रिय राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होते. अचानक मध्ये नेमकं काय झालं की त्यांची नाराजी म्हणजे ते नाराज झाले आणि त्यानंतर हा प्रवेश, कालचा जो प्रवेश आहे त्याविषयी आपल्याला देखील जाणून घ्यायचा आहे. शिवाय भविष्यातील पुढील त्यांच्या वाटचालीबाबत पक्ष संघटनेमध्ये ते कशा रीतीने पक्ष मजबूत करतील याविषयी देखील आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तर हरेशजी, आपलं स्वागत आहे प्रभात पर्व न्यूजमध्ये. खरोखरच मागील काही दिवसांपासून म्हणूया की पनवेलच्या राजकारणामध्ये आपल्या नाराजीची, पक्षप्रवेशाची खूप मोठी चर्चा चालू होती. लोकांना उत्सुकता लागली होती की याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे. कालच्या पक्षप्रवेशानंतर निश्चितच लोकांचा संभ्रम थोडा दूर झाला असेल, तरी देखील नेमका याच्या पाठीमागे कोणती कारण होती, आपण भारतीय जनता पार्टीमध्ये नाराज का होते आणि काँग्रेस पक्षामध्येच का प्रवेश केला याविषयी मला अगोदर तुम्ही सांगा.
नक्कीच सागरजी, गेली चार पाच वर्षे मी भारतीय जनता पार्टीत कार्यरत आहे आणि या चार पाच वर्षाच्या कालावधीत मी कुठेही गेलो तरी प्रामाणिकपणे काम करीत असतो. ह्या पक्षातही प्रामाणिकपणे काम करीत होतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठींना वाट कदाचित वाटलं नसेल की ह्याला काही जिम्मेदारी द्यावी, कारण बऱ्याचशा म्हणजे पदवीधर असो, शिक्षक इलेक्शन असो किंवा स्थानिक स्वराज्याच्या ग्रामपंचायतच्या वगैरे निवडणुका असो किंवा लोकसभा आणि विधानसभा, त्या ठिकाणी मला ज्याप्रमाणे जबाबदारी पाहिजे त्या प्रकारची जबाबदारी त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी मला दिली नाही.
आता झालेलं विधानसभा
ठीक आहे, तरी पण मी माझ्या परीने त्या ठिकाणी काम करीत होतो. पण अशा असताना कुठेतरी माझे कार्यकर्ते तेही दुखावले होते की दादा आपण एवढा त्याग करून या ठिकाणी आलेलो आहोत, परंतु आपल्याला इथे जिम्मेदारी ज्या पद्धतीने पाहिजे त्याप्रमाणे दिली जात नाही. आणि ठीक आहे, मला काय कुठला आज मी शेतकरी कामगार पक्षात होतो त्या ठिकाणी कुठला मला पद नव्हता, पद जनतेने दिला होता, निवडणुकीच्या द्वारे दिला होता तो पद. त्यामुळे आपल्याला हे कुठला पदही पाहिजे अशी अपेक्षा नाही, परंतु कुठेतरी काम करीत असताना कार्यकर्त्यांना वाटत असतो की कुठेतरी दादाला या ठिकाणी डावलले जात जात आहे, त्यामुळे ती नाराजी आपोआपच माझ्या कार्यकर्त्यांची होती आणि त्या पद्धतीने मग आम आम्हाला मलाही त्या पद्धतीने कार्यकर्त्यांच्या आग्रह खातीर निर्णय घ्यावा लागला.
काँग्रेस पक्ष एका वृत्तपत्रामध्ये असं एक म्हणजे आपली स्टेटमेंट आपल्या नावानं खपवली गेली होती की त्या ठिकाणी परेश ठाकूर यांच्या बाबतीत देखील आपली नाराजी होती, म्हणजे त्यांच्याविषयीची नाराजी देखील अर्थातच ते महानगरपालिकेमध्ये त्यांचं वर्चस्व बोललं जातं आणि त्यांच्याविषयीची नाराजी देखील होती, यात कितपत सत्य आहे?
<laughs> नाही नाही परेशजीशी परेश शेठशी माझे अतिशय चांगले संबंध आहेत आणि त्यांच्या सोबत मी बरीचशी कामं केली. जे सत्य आज मी विरोधात गेलो म्हणजे त्यांच्या विरोधात बोलले, मला माझ्या वृत्तीला तर सोबत नाही. आणि नक्कीच परेशजीच्या बरोबर मी बरीचशी या ग्रामीण भागातली बरीचशी कामं, रस्ते असो, तलाव असो किंवा विविध जे ज्या समस्या आहेत, स्मशानभूमी वगैरे आणि प्रश्न त्यांना घेऊनच मी कामं या महापालिकेच्या मार्फत केली आहे. म्हणून त्यांच्या बाबतीत माझी कुठल्याही प्रकारची नाराजी नाही.
नाही तर परत आपली स्टेटमेंट थोडीशी वेगळं होणार आहे. एक तर तुम्ही कामं केली असे म्हणता आणि कामं झाली नाही असे म्हणता, म्हणजे म्हणजे महानगरपालिकेची त्यांच्या सोबत कामं केली आणि कामं झाली नाही.
काल कामं हा ना कामं केली सागरजी, बरोबर कामं केली, कामं त्यांच्या बरोबर माझ्या भागात होती ती केली, पण जनता सुखी आहे का? त्या कामाची क्वालिटी राहिली का?
ओके,
जनतेचे जे प्रश्न आहेत, ज्यावेळी जनता ठीक आहे, मी कुठल्या पक्षात गेलो एखाद्या नेत्याच्या बाबतीत चांगला बोललो, ठीक आहे, माझा कर्तव्य मी चांगला बोलतो.
ते सुटले नाही
ज्यावेळी जनता तुमच्या याच्यात प्रतिक्रिया देईल का बाबा हा नेता काम चांगला करतो, तरच ते समजावं का काम चांगलं झालेलं आहे.
तरच
आणि कामं केलेली कामं मी त्यांच्या मागे लागून केली, प्रत्येक तुमच्या याच्यात बोललो बाबा इथे किती निधी द्यायची ती केली, पण त्या ठिकाणी आपण क्वालिटी राखली नाही. जनतेचे पाणी प्रश्न आहे बिकट होत चालले, टॅक्सचा विषय तसाच प्रलंबित, अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारी संपत नाही. आज बेरोजगारीचं सं आज बघा, मा सिडको सिडको असताना ह्या सिडको भागात आमच्या प्रत्येक गावात दोन चार कॉन्ट्रॅक्टर त्याच्यावर जगत होते, कॉन्ट्रॅक्ट घेत होते.
काही प्रश्न,
आज महापालिका आल्यानंतर तिथे ते ते कॉन्ट्रॅक्टर संपत चाललेले आहेत. जे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते मोठे होत चाललेले आहेत. आज आमचे ज्यांना जे दहा दहा वीस वीस लाखाची कामं आम्ही टोटल बंद केलेली आहेत. मग इथे कुठेतरी हे युवक नवीन बेरोजगार आहे, त्यांचा आपण अनेक प्रश्न आहेत त्याच्यावर.
अनेक प्रश्न आहेत वेगळे, म्हणजे फक्त कामं केली हा विषय नाही तुमच्या मते,
हा हा ठीक आहे, ही कामं आपण केली, पण अनेक प्रश्न आहेत ना, बेरोजगारीचा प्रश्न सुटला पाहिजे. प्रत्येकाला आपण आज एवढे एअरपोर्ट आहे, मेट्रो आहे मुंबईला, म्हणजे पनवेल हा म्हणजे एंट्रीचा केंद्रबिंब असताना सुद्धा आपल्याकडे का बेरोजगारी आहे?
केंद्रबिंदू असणारे आता
हे सर्व प्रश्नांचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे, आपण न्याय दिला. कारण ह्या या ठिकाणी का मी राजकारणात आलो. माझा हा राजकारणात का मी धंद्यासाठी नाही, मी कॉन्ट्रॅक्टर नाही, मी उपसरपंच झालो, सभापती झालो का हरीश केणी कुठल्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये गेला नाही आणि याच्या पुढे जाणार नाही, कारण माझ्या वडिलांची पुण्याई माझ्या मागे आहे, ते सुदैवाने व्यवस्थित, त्यामुळे मी राजकारण हा माझा धंदा नाही.
कॉन्ट्रॅक्ट घेतला नाही. सुदैवाने सगळं व्यवस्थित आहे.
विचार जिथे पटले तिथे मी काम करीत असतो.
काँग्रेस पक्षामध्येच मग का इतर पक्षांच्या ऑफर होत्या का? राजीनामा तर दिला आपण, त्यानंतर अनेक पक्षांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला असेल कदाचित, अनेकांनी सांगितलं असेल आपल्या म्हणजे सोबत यावं, परंतु मग काँग्रेसच पक्ष का निवडला? एकतर विचारधारेचा आपण म्हणजे मला आठवतं की राजीनाम्याचं जे पत्र आहे त्याच्यामध्ये अगदी दोन ओळीतच ते तुमचं पत्र होतं की <laughs> किंवा विचारधारा जुळली नाही अशा पद्धतीचं होतं. काँग्रेसच पक्ष का निवडला? काँग्रेसची विचारधारा जुळली असं म्हणता येईल?
सागरजी, नक्कीच या ठिकाणी मला, कारण माझे मित्रत्वाचे संबंध सगळ्याच पक्षांशी आहेत. माझा जो जुना पक्ष होता, जुना पक्ष शेतकरी कामगार पक्ष, त्या ठिकाणचे बरेचसे माझे मित्रमंडळी, मग अरविंदजी असू दे, जोशी असू दे, बंटी असो, प्रकाशजी पाटीलजी आता जिल्हाध्यक्ष, सर्व मंडळी मला भेटली की परत तुम्ही शेतकरी कामगार पक्षात या. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं की कारण नाराजी, ज्यावेळी मी नाराज होऊन गेलो या पक्षातून, त्यावेळी शेतकरी काम पक्षातून त्यावेळी, कारण मला निवडणुकीला अचानक दहा ते चौदा दिवसात सामोरे जावायला लागली.
शेतकरी कामगार पक्षातून
त्या ठिकाणी ज्याला आम्ही प्रेझेंट केला होता विरोधी पक्ष नेता म्हणून, त्यांनी त्यावेळी त्यावेळी त्या निवडणुकीतून माघार घेतली आणि मला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे
माघार घेतली. म्हणजे प्रीतम म्हात्रे यांच्याविषयी बोलतात. प्रीतम म्हात्रे हे म्हणजे निवडणुकीसाठी इच्छुक आहेत अशी चर्चा किंवा तयारी चालू होती त्यांची, आणि तुमचं म्हणणं आहे की ऐन वेळेला त्यांनी माघार घेतली.
हा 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 माघार घेतली. आणि अशा पद्धतीने मी त्या दोन हजार एकोणीसला सामोरे गेलो, निवडणुका लढवली आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासोबत. आणि नंतरच्या याच्यात खरं म्हणजे मला विरोधी पक्ष नेतेपद द्यायला पाहिजे होते, परंतु दिले नाही. ठीक आहे, ती नाराजी माझ्या कार्यकर्त्यांना झाली म्हणून आम्ही त्यावेळी भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये, कारण प्रत्येक लोकांची जनतेची भावना होती का ठीक आहे आता हा पक्ष देशाची प्रगती करील, याच्यात तुम्ही समय आणि सत्ता असली का आपल्याला कामही करता येतील. अशाच प्रकारे ह्या परत माझ्या सर्व जुने, कारण माझे संबंध तर सगळ्यांशी होतेच, परंतु मी त्यांना सांगितले बघा आज ह्या पक्षाचा मलाही अभिमान आहे, कारण हा पक्ष सोडत असताना मला एक महिना जवळजवळ झोप आली नव्हती, कारण एक निस्वार्थीपणे काम करणारे आमचे त्या ठिकाणचे का कार्यकर्ते होते. परंतु आता परिस्थिती बदलत आहे, कारण आज शहरीकरण ग्रामीण भाग होता ठीक होता, शहरीकरणमध्ये आपल्याला पक्ष पोचवणे जनतेपर्यंत अतिशय कठीण होत असे. आपण कुठेतरी नवीन हा हा
शेतकरी कामगार पक्षाविषयी बोलतो, म्हणजे शेतकरी कामगार पक्ष शहरी भागात पोहोचायला कठीण जातं असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे.
कठीण जातो, आपण कुठेतरी राष्ट्रीय पक्षात आपण जुळवूया. तर मी आपल्या समोर येतो, कुठलाही राष्ट्रीय पक्ष, परंतु प्रत्येकाची विचारधारा असतो, प्रत्येक नेत्याची विचारधारा असतो, त्यामुळे ते विचारधारेत बदलू शकत नाही.
काँग्रेसमध्ये
ठीक आहे, शेवटी मी त्यांना त्या ठिकाणी नकार दिला का मी आता तुमच्या बरोबर येऊ शकत नाही. मला शेवाले साहेब जे शिंदे गट आहेत त्याही ऑफर दिली, राष्ट्रवादीचे सतीश पाटील साहेब आहेत त्याही ऑफर दिली ऑफर दिली का तुम्ही शिवसेनेची मला बरेचसे ऑफर्स आल्या, म्हणजे राष्ट्रवादीच्या पण भावनाताई ह्याही फोन केला.
शिवसेनेची
म्हणजे सर्व पक्ष आहे माझे पहिलेपासून सगळ्यांची मित्रत्व आमच्याकडे या, परंतु माझे कार्यकर्त्यांची भावना झाली का आज जो देशात वातावरण तयार झालंय, देशाचे काँग्रेसचे राष्ट्रीय नेते जे राहुल गांधीजींनी जे मतचोरी असो किंवा देशात चाललेली आर्थिक जी वाईट परिस्थिती आहे त्याच्याबद्दल पूर्ण देशाला आता अवगत केलेलं आहे की आज जे आपण स्वप्न दिसले होते मोदीजीच्या रूपात की देश आज पुढे जग जगात आर्थिक महासत्ता बनेल, परंतु आज परिस्थिती तुम्ही बघा बघाल का आत्महत्येचे महाराष्ट्रातच जवळजवळ एका वर्षभराच्या काळात दोन हजार शेतकरी आत्महत्या केलेल्या आहेत.
हो
बेकारीचं तर प्रमाण भरपूर वाढलेलं आहे, मध्यमवर्गीय आणखी गरीब होत चालले आहेत, उद्योगधंदे संपत चालले आहेत. अतिशय वाईट अवस्था आज देशाची. आज तुम्ही शेअर मार्केट बघा, खालती जाय सोन्याचा भाव वाढत चालले, डॉलर्सचे किंमत वाढत चालले, अशा वाईट परिस्थिती देत चाललेली आहे.
किंमत वाढत चालली आहे
मग आम्ही सर्वांनी विचार केला की ठीक आहे, आता आपल्याला मला वाटतं पुढचे भविष्य देशात एक चांगला नेतृत्व राहुल गांधींच्या स्वरूपात या देशाला मिळणार आहे. मग आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी विचार केला की आपण काँग्रेसमध्ये जाऊया.
काँग्रेसमध्ये. बरं, आता परत एकदा म्हणजे महत्वाच्या, एकतर तुम्ही सांगितलं की बाबा सध्या परिस्थिती वेगळी आहे, काँग्रेसमध्ये जी आहे परिस्थिती त्यानुसार चांगली म्हणजे इमेज एक प्रकारे आता परत एकदा काँग्रेसची दिसत आहे लोकांना, की कारण म्हणजे कॉन्ट्रास्ट या ठिकाणी दाखवता. परंतु सत्ताधारी पक्षांचा असा आरोप आहे, म्हणजे कालच्या जे तुमची राजे काँग्रेस पक्षप्रवेशाची जी आपण बातमी टाकली त्याच्यामध्ये कमेंट आहे की हरीश केणी हे स्वार्थासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडून काँग्रेसमध्ये चाललेले आहेत. त्यांच्या मते की प्रभाग तीन मधून आपण निवडणूक लढली होती आणि त्या ठिकाणी मुस्लिम मतदार जास्त आहेत. मागच्या विधानसभा मतदान म्हणजे विधानसभा निवडणुकांमध्ये किंवा लोकसभा निवडणुकांमध्ये तिथे प्रभाग क्रमांक तीन मध्ये भारतीय जनता पार्टीला मतदान कमी झालं होतं आणि त्याचं कारण मुस्लिम मतदार होते. म्हणजे तुम्ही फक्त आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आपल्याला सेफर साईड किंवा विजयाचं गणित मांडूनच त्या ठिकाणी तुम्ही काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, जेणेकरून मुस्लिम मतदार तुम्हाला तुमच्या या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत राहतील, जे भारतीय जनता पार्टी सोबत नाही राहू शकत, अशा पद्धतीचा एक आरोप आहे. तुम्ही चेक करू शकता त्या कमेंट.
ठीक आहे सागर सागरजी, आज आपला देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षे झाले, अजूनही आपण त्या जातीवादाचे का बाहेर निघलेलो नाही. आणि कालच्या आरोप प्रतिक्रिया मीही बघितली, मला एक समजत नाही का मी ज्यावेळी उपसरपंच झालो तलोजा ग्रामपंचायत त्यावेळी मी माझ्या विरोधात स्वर्गीय गफूर शेठ होते, तरी सुद्धा मला मुस्लिम जे सदस्य होते हे मला हरीश केणी म्हणून मतदान केले. मग पंचायत समितीलाही माझ्या विरोधात गफूर शेठ होते स्वर्गीय, हा त्या ठिकाणी मला लोक त्या जनतेने मुस्लिम मुस्लिम जनतेने निवडून दिले, म्हणजे सर्व जनते, मुस्लिमचा आरोप झालाय म्हणून सांगतो, मत होत होतीच.
तेच होते. म्हणजे मुस्लिम मतदार होते तुमच्यासोबत, म्हणजे मग बहुसंख्य त्या देखील बहुसंख्य मत मुस्लिमच होती.
मी ज्यावेळी नगरसेवक हा हा नगरसेवक होतो त्यावेळी मी माझ्या विरोधात जे उपसरपंच होते साजिद शेठ पटेल तेही मुस्लिम होते, पण त्यावेळी मला तलोजातून भरघोसप्रमाणे मतदान दिले.
ओके,
आपण तिथं जातीवाद न बघता मी, कारण मी ठीक आहे मी हिंदू आहे म्हणून दुसऱ्या धर्माला कमी लेखू का?
ओके,
आपण ज्यावेळी एक समाज म्हणून एक व्यक्ती म्हणून मी त्या ठिकाणी काम करत असतो आणि त्यामुळे माझा मुस्लिम समाज असो किंवा हिंदू असो ख्रिश्चन माझे बरोबर आहे. आज तुम्ही बघता राम ज्यावेळी अयोध्येला राम मंदिर झाला, हा राम मंदिर झाला आणि शोभायात्रा पूर्ण देशभर निघाल्या, पण माझ्या इथे मुस्लिम बांधवांनी त्या शोभायात्राला फुलं दिले, पाणी दिली, तुम्हीच त्याची बातमी केली होती.
प्रश्न होता बरोबर.
आपण समोरच्या व्यक्तीशी कसा व्यवहार करतो त्याप्रमाणे तो समाज आपल्याला प्रेम करत असतो. त्यामुळे मला मी मग बीजेपी असो किंवा इतर पक्षी असो, मी ज्यावेळी व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी उभा राहतो मला सर्व समाजाची मदत होत असतो. त्यामुळे मला काय म्हणजे मुस्लिम
त्यामुळे पण परंतु तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये होता आणि तरी देखील प्रभाग तीन मध्ये त्यावेळेला मतदान कमी झालं होतं ना, म्हणजे त्यावेळी तुम्ही सक्रिय नव्हता असं म्हणता येईल, किंवा ती मतं का कमी पडली होती?
त्या ठिकाणी मी मी मला मला मानणारा तो वर्ग आहे,
व्यक्तिगत हरीश केणी,
व्यक्तिगत हरीश केणी म्हणून त्या ठिकाणी ते मला मान मानतात. आणि नक्कीच हा
तुम्हाला असं वाटतं की बाबा तुम्ही जेव्हा उभे राहाल तेव्हा वेगळं गणित असेल.
हा मी ज्यावेळी उभा राहतो त्यावेळी त्या समाजाचा माझ्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. मी त्यांचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी काम करीत असतो आणि मला वेळोवेळी त्या समाजाने प्रेम दिलेलं आहे.
त्यामुळे मला काय कुठलाही पक्ष असला तरी काही फरक पडत नव्हता.
ओके, बरं. आता प्रभाग क्रमांक तीन मध्ये मागची जर महानगरपालिका निवडणुकीची जर गणित पाहिली तर त्यावेळेला काँग्रेसमधून चौधरी मॅडम त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून निवडून आल्या, त्याच्यानंतर मंजुला कातकरी देखील आल्या, त्या दोन काँग्रेस होत्या आणि भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे पापा पटेल आणि तुम्ही, म्हणजे तुम्ही पण त्यावेळी शेतकरी कामगार पक्षात होते, बरोबर ना? म्हणजे दोन काँग्रेसचे आणि दोन शेतकरी कामगार पक्षाचे. आता परत म्हणजे महत्वाची बातमी खरं म्हणजे की बाबा महाविकास आघाडी म्हणून या महानगरपालिकेच्या निवडणुका लढू असं म्हणजे या महाविकास आघाडीच्या इथल्या नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये बबनदादा असतील, शिरीष घरत असतील, बाळाराम पाटील असतील, सुदाम पाटील असतील, अन्य सर्व महत्वाचे नेते त्या बैठकीमध्ये होते आणि महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढू असं बोललं जातं. त्यामुळे शिवसेनेला देखील प्रभाग क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी उमेदवार पाहिजे असं मी ऐकून आहे. अर्थातच भारतीय जन शेतकरी कामगार पक्षाचे जरी तुम्ही दोन्ही उमेदवार आता नसले, म्हणजे आता पापा पटेल तुमच्यासोबत येणार होते अशी चर्चा होती, पण ते तुमच्यासोबत नाही आले ते, बरोबर? ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. सीट जरी म्हणजे ती तिकडे गेली तरी ती शेतकरी कामगार पक्षाची एक सीट आहे. तुम्ही जरी आता म्हणजे भारतीय जनता पार्टीमधून काँग्रेसमध्ये जरी आले तरी तुमची मूळची सीट ही शेतकरी कामगार पक्षाची होती, म्हणजे दोन सीट त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या आहेत आणि दोन सीट जर म्हणजे त्यातली विद्यमान नगरसेविका त्या देखील त्या सोडणार नाही. आरक्षणाचा विषय असला तर मंजुला कातकरींचा वेगळा विषय आहे, शिवसेना देखील तिथे सीट मागते, राष्ट्रवादी तिथे कदाचित तिथे अजून एक तयारी चालू होते, रमजान शेख मी ऐकतो त्यांची तयारी चालू. त्या सगळी गणितामध्ये तुमची सीट किती म्हणजे म्हणजे सिक्युअर आहे असं म्हणू शकाल तुम्ही?
नक्कीच सागरजी, जसे दिवस जातात, आज आज पाच आठ वर्षाचा कालावधी झाला, त्यामुळे गणित बदलत असतात आणि या ठिकाणी नक्कीच काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत ते या ठिकाणी माझ्या बाबतीत योग्य ते निर्णय घेतील आणि आघाडी आहे, सर्व पक्षांना कुठेतरी एकमेकाला सांभाळून घ्यायला लागेल आणि सर्व आघाडीचे सर्व नेते एकत्र बघून काहीतरी ते निर्णय घेतील.
बरोबर आहे. निर्णय घेतील. ओके,
आणि ठीक आहे, हा जो निर्णय असेल तो मला मान्य असेल, निर्णय नक्कीच माझ्या बाजूने येईल अशी मला खात्री आहे.
जो निर्णय असेल मग ओके, खात्री ओके. बरं, अगदी शेवटचा प्रश्न, जास्त काय लांबवत नाही मी. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, काँग्रेस पक्षामध्ये आपण प्रवेश केलेला आहे, ती टोपी तर मला आज लगेच दिसली तुमच्या डोक्यावरची, <laughs> म्हणजे तुम्ही संपूर्ण स्वीकारलेलं आहे. एक तर अजून एक कमेंट आहे की खूप वर्षांपूर्वी आपली सगळी जी मंडळी आहे ती काँग्रेसमध्ये होती, तुमच्या घरची सगळी मंडळी, महत्वाची नेते मंडळी, हे अगदी आता स्वर्गीय नामदेव शेठ केणी हे देखील कट्टर काँग्रेसचे होते, पुन्हा एक प्रकारे स्वघरी खूप वर्षानंतर परतले अशी एक टीका होती तुमच्यावर. तर भविष्यात या काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी आता कशा पद्धतीने आपले नियोजन असणार आहे किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत पक्ष संघटना मजबूत मजबूत करण्यासाठी काय नेमकं तुमचं धोरण असणार आहे, काय नियोजन असणार आहे?
नक्कीच मी आल्यानंतर हा काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष मुळातच सुरुवातीला विरोधात शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस पक्ष हा तालुक्यातला दोन पक्ष मुळात कुठंतरी विस्कटलेला होता. काँग्रेस पक्ष मुळात तालुक्यात मजबूत आहे, परंतु हे सर्व इकडे तिकडे विस्कटल्यामुळे ती परिस्थिती थोडी
बदलली होती.
बदलली होती. पण नक्कीच मी आल्यानंतर सर्व नेत्यांना, मग आमचे आरशी घरत साहेब असो, आमचे गुरु जे आर पाटील साहेब असो, आपले जिल्हाध्यक्ष सुदामजी पाटील, स्वातीताई, हेमराज म्हात्रे किंवा अन्य जे काँग्रेसची मंडळी जुनी तशी सर्व माझे मित्रच आहेत. आणि या सर्वांना एकत्र आणून नक्कीच जो सुरुवातीचा काँग्रेस, जो मजबूत काँग्रेस होता तो काँग्रेस, कारण आज परिस्थिती बदलत चाललेली आहे. सागरजी आज बघता, आज आम्ही भारतीय जनता पार्टीत आलो, सत्ताधारी पक्षात आल्यानंतर आपल्याला ह्या तालुक्याचे चित्र बदलावं असे वाटत होते, परंतु आज दिसतो परिस्थिती, आज पाणी प्रश्न सुटलेला नाही, टॅक्सचा प्रश्नही प्रलंबित आहेत. आज बऱ्याचशा कमेंट्स बघता आमदार साहेबांनी ज्यावेळी फेसबुक वगैरे टाकत असतात त्यावेळी कमेंट्स किती विरोधात जात असतात आणि पनवेलला चालल्या अनाथगुंदी कारभार. आज तर आम्हाला अशा कमेंट्स येतात की कुंपणच शेत खात आहे, म्हणजे वेगवेगळ्या कमेंट्स आज तालुक्यावर फिरत असतात. आणि अशा परिस्थितीत आज परिस्थिती भारतीय जनता पार्टीची एक वाईट होत चालली, म्हणजे लोकांना ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आज पार्टी पूर्ण करू शकत नाही. मग आज आपली महापालिका आपले आमदार आपले आहेत, सत्ता राज्यात आपली सत्ता देशात, तरी सुद्धा हे प्रश्न प्रलंबित आहेत आणि नाराजी, जनतेची नाराजी होत चाललेली आहे.
हे प्रश्न
आणि ह्या नाराजीचा नक्कीच फायदा काँग्रेसला मिळत मिळणार आहे. याच्या पुढच्या काळात मी सर्व संघटना, सर्व नेत्यांना एकत्र घेऊन काम केल्यानंतर याचा फायदा नक्कीच काँग्रेसला मिळणार आहे.
पक्षप्रवेशाचा म्हणजे वेगवेगळ्या पक्षात जाण्याचा आरोप केला जातो. म्हणजे आता उदाहरणार्थ तुमची राष्ट्रवादी, म्हणजे अगोदरची काँग्रेस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतर परत मग आता काँग्रेस. हा पक्ष म्हणजे पक्षांतर हा मुद्दा असू शकतो का?
जी पक्ष पक्षाची विचारधारा ज्यावेळी बनतो, पक्ष हा कुठला वाईट नसतो. ज्या खुर्चीवर बसणारा व्यक्ती वाईट झाला का त्या पक्षाला वाईटपणा येतो.
ओके.
त्यामुळे मी काय कुठल्या पक्षाला दोष देत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, राजकारणात मी काय विचारधारेवर मी चालणार आहे का, माझा बिझनेस नाही, माझा बिझनेस वेगळे आहे, माझ्या वडिलांच्या कृपेने मला बिझनेस दिलेले आहेत, त्यामुळे का राजकारण माझा धंदा नाही, लोकांची सेवा करणे हा माझा कर्तव्य आहे.
विचारधारा, विचारधारा
आणि मी कुठेही गेलो जनता माझ्या पाठीशी आहे. ज्यावेळी जनता ना नाकारील मला त्यावेळी मी घरी बसेल.
नाकारेल. तर अतिशय म्हणजे सगळे मुद्दे जे महत्वाचे कव्हर करून आपण ही मुलाखत घेतलेली आहे. आपल्याला काय वाटतं या मुलाखतीविषयी आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.